नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. kajalmaya या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही आभा आरुषला सांगत असते की अरे आरुष, ती पर्णिका जी आहे ती चेटकीन आहे, त्यामुळे प्लीज तू तिच्याशी लग्न करू नको. तेवढ्यामध्ये ही पर्णिका तिथे येते. पर्णिका बोलते की काय बोलताय तुम्ही नेमकं, मला तरी सांगा. त्यावर आता इकडे आरुष बोलतो की सांगणार पर्णिका, तुला नक्कीच सांगणार. त्यावर पर्णिका बोलते की काय, मला माहीत आहे ही आत्ता काय बोलली की ती पर्णिका चिटकीन आहे आणि ती आरुष तुला मारून टाकणार, असं म्हणत ही पर्णिका खूप मोठमोठ्याने हसत असते. आरुषही हसत असतो. आरुष आभाला बोलतो की मला माहीत आहे आभा, मी पर्णिकाशी लग्न केलेले तुला नाही आवडणार. मी आता पर्णिकाशी लग्न करतोय. हे जर मस्करीत जर करत असतील तर हे नाही पटणार मला. त्यावर आभा बोलते की अरे आरुष, ही मस्करी नाही आहे, हे सर्व खरं आहे, माझ्याकडे पुरावे आहेत आरुष, ही चेटकीनच आहे. असं जेव्हा इकडे ही आभा बोलत असते तेव्हा आरुष खूप चिडतो. आरुष बोलतो की एवढी स्वार्थी झालीस आभा तू, मला नाही पटलं तुझं हे बोलणं. तेव्हा आता इकडे काका काकी ऐकत असतात. पर्णिकाजवळ तोंडाला हात लावून उभी असते. आरुष बोलतो की तू माझी मैत्रीण आहे म्हणून काही बोलायचं नाही आभा, माझी मैत्रीण म्हणूनच आयुष्यभर बघितलंय, आता तुला नाही बघू शकत मी. असं असं जेव्हा आरुष आभाला बोलत असतो त्यावर आभा बोलते की प्लीज आरुष, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी खोटं बोलत नाही आहे. मी तुला हवा तर वालावलकरांचा कुलवृत्तांत देते, त्यामध्ये फोटो पण आहे, सर्व सिद्ध होतंय की ही चेटकीन आहे ही पर्णिका. त्यावर इकडे आरुष बोलतो की आभा, बाद झालं तुझं, इथून पुढे अजिबात पर्णिकाबद्दल तू काहीच बोलायचं नाही असं आरुष बोलत असतो. त्याचा परिणाम जो आहे तो खूप वाईट होईल बरं का मग आभा, असं पण इकडे आरुष बोलत असतो. त्यानंतर इकडे आरुष लगेच घाईघाई रूममध्ये निघून जातो. पर्णिका आणि आभा या दोघी एकमेकींकडे बघतात. आता इकडे पर्णिका ही या आभाचं गाल पकडते आणि बोलते की आभा, अगं अभिनंदन बरं का तुझं आरुषला सांगितल्याबद्दल, असं म्हणत ही पर्णिकाही तिथून निघून जाते. आता आभा थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते. ही पर्णिका रूममध्ये येते. रूममध्ये येताच लगेच आभासुद्धा तिच्या पाठीमागे येते. पर्णिकाच्या हातामध्ये खूप मोठा सुरा असतो. आभा तिथे येते आणि आभा ह्या पर्णिकाकडेच बघत राहते. लगेच बोलते की काय गं, मला मारायला निघालीस, मग थांबलीस का? तुझी शिकार तुझ्या समोर उभी आहे, मार ना, असंही आभा या पर्णिकाला बोलते. इकडे आभा बोलते की मला माहीत आहे आभा, तू त्या फोटोग्राफरला निहारिकाला तसंच मारलं ना तसंच मारणार आहे मला, आता तुझी चेटूक शक्ती कमी पडली ना, असं पण इकडे आभा जेव्हा बोलत असते तेव्हा ही पर्णिका बोलते की मी आरुषशी लग्न करून आमच्या मुलीला मी जन्माला घालणार आहे, तेव्हा माझा चेटकीन वंश जो आहे तो 100 पटीने वाढणार आहे, असंही पर्णिका बोलत असते.
त्यावर आभा बोलते की मग मार ना तू मला. त्यावर पर्णिका बोलते की तू काहीच करू शकत नाही आहे. तुला आठवतंय ना मी काय बोलते? तुझ्या नाकावर टिचून आरुषला मी कायमचं घायाळ करणार आहे. बघ तू काय होतं ते. तू तर काहीच करू शकत नाही. आभा, आता मी आरुषबरोबर लग्न करणार आहे. 9 महिन्यांनी मला मुलगी होणार आहे. बघ तू मग काय होतं ते. चेटूक वंशांची राजकन्या ह्या जगामध्ये पाऊल ठेवेल आणि त्याच अंशी तुझ्या आरुषचा खेळ खल्लास होईल असेल, असं पण ही पर्णिका बोलत असते. हे बघ आबा, मी तुला वचन देते, तुझ्या गैरहजेरीमध्ये मी आरुषला माझ्या जाळ्यामध्ये ओढलेलं आहे प्रेमाचं आमिष दाखवून, परंतु तुझ्या समोर मी नाही आरुषचा जीव घेतला तर बघ मग, नाही तू ह्या डोळ्यांनी तुझ्या समोर मी नाही आरुषला मारलं तर तू तडफडून तडफडून बघशील बघ तू, असं पण इकडे ही पर्णिका जेव्हा बोलत असते त्यावर आबा बोलते की तुझी बकबक बंद कर. माझा जीव जरी गेला ना तरी मी तुझं आणि आरुषचं लग्न होऊन देणार नाही. लग्न तर खूप लांबची गोष्ट राहिली ग, परंतु तू आणि आरुष एकांतात भेटूसुद्धा शकत नाही याची काळजी मी घेईल. आणि तू एक गोष्ट विसरलीस पर्णिका, 300 वर्षांपूर्वी अमरीश रावांच्या आयुष्यात एक कलावती आली होती. त्या 300 वर्षानंतर इतिहासाची पुन्हा पुनरावृत्ती जी झाली त्यामध्ये आभाच आता सर्व गोष्टींना आळा घालणार, बघ तू काय होतं ते, असं पण ही आबा जेव्हा पर्णिकाला बोलत असते आता पर्णिकाला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता ह्या आबाने आपल्या हातात जो चाकू असतो तो ह्या पर्णिकाच्या हातातला पकडलेला असतो, कारण पर्णिकाने आता या आबाला मारण्यासाठी तो सुरा हातामध्ये वर धरलेला असतो. तेव्हा इकडे आबा बोलते की नशीब अगं 300 वर्षापूर्वी झालं होतं आणि आजही तसंच झालं, असं जेव्हा आबा बोलत असते तेव्हा तो सुरा जो आहे तो हातामध्येही आबा घेते आणि जोरात फेकून देते. आता पर्णिका खूप चिडलेली असते. या पर्णिकाने जो काही तो चेटकिनीचं रूप आहे ते धारण केलेलं असतं आणि ती खूप हसत असते. आता ह्या पर्णिकाने चेटकिनीचं रूप धारण करून ती आबाच्या रूममध्ये आलेली असते. आबा बिचारी आपली रात्रीची वेळ असते, झोपलेली असते. इकडे ते नानाई जवळ झोपलेले असतात. तेव्हा पर्णिका तिथे येते आणि बोलते की काय गं, तू तर आरुषचं रक्षण करणार होतीस ना, मग आता काय? असं इकडे ही पर्णिका आपल्या मनाशी बोलत असते आणि खूप हसत असते. नंतर इकडे आता पर्णिका बोलते की आता बघ मी तुला नाही जिवंत ठेवणार तर नाही जिवंत ठेवणार, असंही पर्णिका बोलत असते. मध्ये मित्रांनो आता ही पर्णिका जी आहे ती इकडे ह्या आबाच्या पाठीमध्ये पाठीमागून सुरा खुपसते. तेवढ्यामध्ये इकडे गार्गी मॅडमला हे सर्व स्वप्न पडतं. गार्गी मॅडम लगेच आता उठून बसते आणि बोलते की पहाटेच्या वेळी स्वप्न पडलं म्हणजे काहीतरी विपरीत होणार, असं पण इकडे गार्गी बोलत असते. आणि लगेच वेळणेश्वराला हात जोडून माझ्या आभावर काहीच संकट येऊन देऊ नको वेळणेश्वरा, तूच वाचव आभाला, असंही आपली गार्गी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. जय वेळणेश्वरा असं म्हणत हात जोडून पुन्हाही आपली गार्गी मॅडम दर्शन घेते. तिला आता खूप आबाची काळजी वाटत असते. ते आता ह्या नानांना जाग येते. नाना उठून बसतात. आता पर्णिका लगेच आपल्या मनाशी बोलते की ह्या दामोदरलाही आत्ताच जाग यायची होती. तेवढ्यामध्ये इकडे नाना आता खूप मोठमोठ्याने आभा अगं ती बघ आली, ते बघ आली असं म्हणू लागतात. आता आभा लगेच उठते आणि लगेच या आपल्या नानांजवळ जाऊन बसते आणि नाना नेमकं काय होतं तुम्हाला असं म्हणू लागते. आता चाळीतली सर्व लोक जे आहेत ती तिथे आलेली असतात. आपला आरुष, काकी, ललित हे सर्वजण आलेले असतात. तेव्हा इकडे आभा बोलते की नेमकं नाना तुम्हाला काय होतं? तेव्हा नाना ओरडतच असतात की ती आली, ती आली. त्यावर इकडे आता सर्वजण दरवाजाकडे बघत असतात. नाना बोलतात की इथेच आहे ती, खूप भयंकर आहे ही असं नाना बोलत असतात. इकडे आता आभा जी आहे ती बोलते की नानांना खूप वाईट स्वप्न पडलेलं दिसतंय असं पण हे आरुष आणि बाकीचे सर्व एकमेकांशी बोलत असतात. मध्ये इकडे आता हे काकाही तिथे आलेले असतात. काकांनाही थोडंसं टेन्शन आलेलं असतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आरुष जो आहे तो इकडे कॉलेजला निघालेला असतो. तो या पर्णिकाला आवाज देत असतो. तेव्हा पर्णिका बोलते की आले आले आरुष थांब मी. तेवढ्यात आता पर्णिका आपलं सर्व आटोपून या आपल्या आरुषच्या गाडीवरती येऊन बसते आणि काकांचं लक्षच असतं. आता इकडे या आबाने काकांना सर्व सत्य सांगितलेलंच असतं. त्यामुळे आता या आपल्या काकांना या आरुषची काळजी वाटत असते. पर्णिका ही गाडीजवळ येऊन उभी राहिलेली असते. आरुष लगेच गाडी स्टार्ट करतो आणि ही पर्णिका त्याच्या खांद्यावरती हात ठेवून गाडीवरती बसून जाते. परंतु आता काकांना समोर बघून ही पर्णिका गाडी थांबवते आणि काकांजवळ जाऊन उभी राहते. काकांना बोलते की हे बघा काका, मी तुमच्या दोघांमध्ये जो काही वाद झाला त्याबद्दल मी माफी मागते. खरोखर काका, माझा तुमच्यावर सर्वांवर खूप जीव आहे, त्यामुळे प्लीज मला नाही बघवत हे, त्यांच्या वतीने मी माफी मागते. परंतु आरुष सरांना याचा खूप त्रास होतोय, प्लीज तुम्ही असं काही म्हणू नका आरुष सरांना, असं पण इकडे ही नाटकी पर्णिका बोलत असते. काका काहीच बोलत नसतात. पर्णिका खूप रडत असते. तिला पुन्हा खूप रडू आलेलं असतं. पर्णिका बोलते की काका, तुम्हाला मी एवढी खटकत असेल तर मी नाही करणार आरुषशी लग्न, असं पण ही पर्णिका बोलत असते. दुसरीकडे आता ही पर्णिका खूप रडण्याचं नाटक करत असते. तर आता आरुष तिथे येतो. आरुष आपल्या काकांना बोलतो की कशाला रडायला लावता तिला, नाही जमत तर स्पष्ट सांगा ना, आम्ही नाही राहत तिथे, असं हा आरुष काकांना बोलतो आणि पर्णिकाला गाडीवरती घेऊन बसून जातो. दुसरीकडे आता ही आपली आबाची आई ती गार्गी मॅडमला फोन करते आणि बोलते की अगं नाना रात्री खूप घाबरले, ते पर्णिकाकडे बघून खूप ओरडत होते, त्यामुळे पर्णिकाकडे बघून त्यांना काहीतरी आठवतंय आई. त्यावर इकडे गार्गी बोलते की अगं पर्णिका तुझ्या घरी आली असेल, तू आरुषला सत्य सांगू नये म्हणून ती आली असेल, बघ तू, असं पण गार्गी बोलत असते. आबाजी आहे ती गार्गी मॅडमला बोलते की आता आरुषला यातून कसं बाहेर काढायचे मला तेच काही कळत नाही आई. तर इकडे ही आबा बोलते की अगं ते रुद्राक्षसुद्धा खरं गायब झालेलं आहे, गार्गी बोलते की काही झालं तरी ते ओरिजिनल रुद्राक्ष जे आहे त्याचा शोध लावावा लागणार आहे, असं गार्गी बोलत असते. त्यावर आता आबा बोलते की मी पटकन पटकन जाऊन लगेच आता काकांना सांगते की तो रुद्राक्ष जो आहे तो आजच्या सापडलाच पाहिजे, असं आबा बोलत असते. आबाची आहे ती इकडे काकांकडे येते. आबा काकांना बोलते की अहो काका, मला एक म्हणायचं, रात्री नेमकं पर्णिका आली होती घरामध्ये, त्यामुळे नाना खूप घाबरले होते, असं आबा सांगत असते. अहो काका, तो रुद्राक्ष जो आहे ना तो ओरिजिनल रुद्राक्ष तो नाही आहे आरुषच्या गळ्यात, डुप्लिकेट रुद्राक्ष आहे त्याच्या गळ्यात. त्यावर इकडे काका बोलतात की मी आत्ताच्या आत्ता शोधतो आबा तो रुद्राक्ष. त्यावर इकडे आबा बोलते की अहो ललितकडे आहे तो ओरिजिनल रुद्राक्ष, पूर्वीने बघितला आहे त्याच्याकडे, परंतु ललित देत नाही तो रुद्राक्ष, असं इकडे आबा सांगत असते. त्यावर काका बोलतात की थांब, मी आत्ताच्या आत्ता ललितला आवाज देतो. आणि लगेच खरोखर काका लगेच ललितला ललित ललित असा आवाज देतात. ललित त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. आता तो लगेच उठतो. काका बोलतात की रुद्राक्ष कुठे आहे? ललित बोलतो की कुठला रुद्राक्ष? आता हा ललित थोडंसं नाटकं करत असतो. इकडे काका बोलतात की वेळणेश्वराचं रुद्राक्ष कुठे आहे? पूर्वीने तुझ्या खोलीत जे रुद्राक्ष पाहिलं ते रुद्राक्ष कुठे आहे, असं पण इकडे हे काका बोलत असतात. खोटं आहे बाबा ते रुद्राक्ष, असं ललित बोलत असतो. तेव्हा आता काका बोलतात की काय खोटं आहे रुद्राक्ष, जा मग घेऊन येते रुद्राक्ष इकडे. ही मॅडम जी आहे ती इकडे या कनक दत्तासमोर आलेली असते आणि तेव्हा आता इकडे गार्गी मॅडम त्या कनक दत्तासमोर थोडीशी उदी जी आहे ती फेकत असते आणि तेव्हा आता ह्या आपल्या कनक दत्ताला खूप त्रास होत असतो आणि कनक दत्तासमोर येते. तेव्हा आता आरुषही तिथे आलेला असतो. आता ही आपली आबाजी आहे ती वालावलकरांचा जो काही कुलवृत्तांत आहे तो सुद्धा तिथे घेऊन आलेली असते. पर्णिकाही समोर आलेली असते. तेव्हा आता आबाई या आपल्या आरुषला बोलते की बघ बघ ह्या वालावलकरांच्या कुलवृत्तांतामध्ये ही चेटकीन म्हणजे पर्णिका आहे की नाही. आता पुराव्यासहित सर्व सत्य आबाने या आरुषला दाखवलेलं असतं. आता आरुष हा पर्णिकाकडे बघत असतो. तर मित्रांनो, आता तर खरं सत्य या आरुषसमोर आबाने आणलंय. आता तरी आरुष पर्णिकाचा नाद सोडणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.